दादा गुड मॉर्निंग मॉर्निंग बोला बोला कुठे आहे मी मानोतला आहे ना संभाजीनगरला कधीपासून आजपासून बरं वर्किंग बर वर्किंग आपलं आंदोलन आहे ना चालू हो तिथं बाळासाहेब आबार यांच्या मार्गदर्शनाखाली उपोषण चालू आहे बाळासाहेब कोण छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान म्हणून एक संस्था स्थापन झाली संघटना तर ती त्यांनी केली आहे बर मग तर त्यांनी तिथं उपोषण चालू आहे मराठा आंदोलनाच्या संदर्भात ठीक आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भात नाही आता दादा भूमिका मांडताय ते हे उपोषणाला का बसले नाही दादांच्याच भूमिकेला समर्थनासाठी बसते आता छोटी सगळ्यांचे वेगळे वे वेगळे वे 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 प्रस्पेक्टिव्ह आहेत बरोबर तर तिथे आपल्याला फक्त आपले मुद्दे असतील आपले समाजाचे ते फक्त तुम्हाला स्टेजवर मांडणे मला हे नाही समजत आहे की तुम्ही दादाला सांगा ना सगळे मुद्दे दादा व्यवस्थित तुम्हाला ते सांगतील कोणते दादा पाटील नाही ते बाळासाहेब आव्हाने आंदोलन चालू आहे ना त्यांचं हो त्यांचं आंदोलन आम्ही इकडे दादासोबत काम करतो आम्हाला तिकडे कसं जमाना यायला दादाच आहे ते आम्ही आहे ना सोबत नाही इकडे आपल्याला असं हे मध्ये नाही करायचं ना आपलं काम येते आपण काम घेतलेले त्यांचे काय करायचं नेमकं मला सांगा काम तुम्हाला स्टेज वरून समाजाचे मुद्दे मांडायचे पण मी कुठल्याही संघटनेच्या नावाखाली नाही म्हणणार का संघटनेच्या नावाखाली मांडायच नाही तुम्हाला हा तेच बोलतोय कारण की संघटनेच्या काम आम्ही कुठल्याही संघटनेला समर्थन मी करत नाही मी पण नाही करत नाही जेवढे काम काम असतं दादा मी समाजाची भूमिका आणि दादांचं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो दादाची भूमिका म्हणतात ती आमची भूमिका असते आम्हाला राजकीय काही नाही संबंधही नाहीये हा तुम्ही जर समाजाची भूमिका मांडत असाल आणि समाजाच्या भूमिकेसाठी म्हणत असाल तर मग ठीक आहे पण त्याच्यामध्ये जर मला वेगळे काही राजकारण आढळलं तर मग ते वेगळे इम्पॅक्ट दिसतात माहितीये का ते आहे मला फोन लावायचं आता मला सांगा नेमकं काय काम का आहे ते वक्त्याचं काम आहे आपलं स्टेजवर न बोलायचं मुद्दे मांडायचे काय मुद्दे काय बरं जेवढं तरी मला समोरून सांगितलंय की आपल्याला फक्त सामाजिक मुद्दे मांडायचे बर चालतंय की मांडूया की किती जणांची टीम आहे तुमची माझ्याकडे तरी मी बघितलं एक जण आहे अजून ते दोन तीन जण याच्यामुळेच म्हणायला लागले ते ओबीसी मधून येतात ना ते दोन तीन जण बाकीचे काही वक्ते होते म्हणजे ओबीसी वगैरे त्या कॅटेगरीतून येत होते त्याचे लागले कानकोच करायला तसे झाले होते पाच सात जणांची टीम हम्म जाऊ दे मग तिकडे कुठे डोकं बसतो लोकांना हम्म हम्म आणि मला एक समजत नाहीये ते तर पण सुरू आहे ना संभाजीनगरचे लोक मा काम करतात ना या क्षेत्रामध्ये मराठा आरक्षणाचं संभाजीनगर मला आहे ना ते सगळे करतात याच्याशी मला हे नाहीये बर का सगळ्यांना करू द्या आपल्या आपल्या पद्धतीने तुम्ही कोणाच्या माध्यमातून काम करताय आता मी माझा मित्र आहे प्रवीण नागरे म्हणून मी त्याच्या माध्यमातून काम करतो काय म्हणून आता ही संस्था आहे का तुमची छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान म्हणून संस्था चालू झाली हो माहिती मला मला काही प्रतिनिधी आले ते भेटायला मानउत मध्ये मला वाटतं ते एक होत्या आणि तीन चार जण होते त्यांच्याकडे थार गाडी वगैरे होती त्यांना चहापान वगैरे व्यवस्थित त्यांचा विषय मी समजून घेतला होता की काय काय आहे काय विषय त्यांना ते सांगत होते की सामाजिक कामाबद्दलच सांगत होते सामाजिक कामाबद्दल सांगत होते हा आपल्याला सामाजिक मुद्दे मांडणे मराठा समाजाचं म्हणून दुखणं मां, मांड मराठवाड्याचे आपले पाणी प्रश्न वगैरे ते मांड नाही का <laughs> आपल्या पोरांच्या शिक्षणाचे प्रश्न असतील मराठवाड्यातल्या <laughs> आपलं काम ते आपल्याला त्या संघटनेशी घेणं नाही म्हणजे आपण कोणाच्या संघटनेच्या नावाखाली काही बॅनर खाली येणार नाही ना फोटो व्हायरल व्हिडिओ दिसला तर तो बॅकग्राऊंड ला लोक दिसतात तुझं काम येते बरोबर संघटनेचं नाव तर आहे वरती कुठं कशा लागून करून घ्यायचे आता मी जर समजा मी पण असं स्टेजवर बरोबर ते काम आहे माझ मला पैसे भेटत जायचे बरोबर आता जर समजा माझ्या बॅनर जरी दिसला माग संघटनेसाठी नाही बोलत वक्ता म्हणजे काय फुकट थोडीच असतो राणाचं नाही बरोबर मी एकदा बघेल तुमच्या नेमकी काय संकल्पना बघेल मी त्याच्यानंतर ठरवेल तुमच्यासोबत काय करायचं काय नाही संघ काय करायचं हा अरे बाई का पाशी मी चढत का बाबा आम्हाला <laughs> नाही नाही मी सांगतो म्हणजे काय करायचं काय नाही सांगतो ना <laughs> <में तो> तुम्हाला <laughs> नंतर <नहीं>, मी एकदा बघतो इव्हेंट <तुमसे laughs> समजून घेतलं काय काय नाही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान आहे हो हो माहित आहे मला माझी तुमच्या टीम सोबत चर्चा पण झाली पण तिथे नेमका संभाजीनगरला काय वर्त्या चालू आहे ते क्रांती चौकात रस्ता रोको आंदोलन चालू आहे बसलेले ते उपोषण कालपासून हा एवढंच आहे त्यात आपल्याला फक्त जवळ ते उपोषण तिथं तिथे का खाण्याची सगळी व्यवस्था आहे आपली दादा मी संभाजीनगरला माझ्या वयाची दहा वर्ष काढलेत चौक मध्ये पैठण घेतला म्हणजे ते रमेश पाटील जे असतील कोटकर असतील आणि मनीषा ताई मराठे असतील यांच्यासोबत काम केलेला व्यक्ती आहे मी गेली दहा वर्ष झालं संभाजीनगर मध्ये काम केलेलं आहे हा आणि सुद्धा मी राज्यव्यापी मोर्चे केली जाते मराठा आरक्षणासाठी दिल्लीमध्ये सुद्धा आम्ही उपोषण झालं वैयक्तिक सांगतोय आणि आणखी एक सांगतो दोन हजार चौदा पासन आम्ही आंदोलन केलेली आहेत त्यावेळेस क्रांती मोर्चा आहे नवता हे तुम्हाला आता सत्य सांगतो आणि माझ्याकडे त्याचे पुरावे सुद्धा आहेत हे काम केलेली मंडळी आम्ही त्यावेळेला आमचा आयुष्य खर्च घातलेले या गोष्टीमध्ये औरंगाबादच घातली जन्म आला औरंगाबाद मध्ये आलो नाही मी एक सांगतोय तुम्हाला माझ्या हिस्ट्री गावखेड्यातून आलेले पुराने हे काम केलेत म्हणलं काही खरं नसताना आपल्या खेड्यातल्या पोरांना स्टेज मिळावं थोडासा दोन पैसे बी त्याच्या सोबत मिळतील आपला हाच उद्देश असतो तुला सांगू का कॉलेज शिकलोय ना प्रतिष्ठानला पैठणला आवरे साहेब कोणाच्या अंडर मध्ये काम करत आवारे साहेबांनी स्वतःची संस्था चालू केली त्यांना सपोर्टिंग सपोर्टिंग कोण आहे गव्हर्नमेंट मध्ये गव्हर्नमेंट मध्ये नाही माहिती मला कोण आहे काय नाही म्हणजे कोणाच्या आजूबाजूला असतात वगैरे काय कोणाच्याच नाही तो दिसला नाही तो माणूस आतापर्यंत बर मग हे कशासाठी करतात बरं नेमकं त्यांचं म्हणजे पार्श्वभूमी काय त्यांची काय करतात काय नेमकं त्यांचं बिझनेस उभी मान्य आहे संघटना उभी किती प्रत्येक व्यवसाय वगैरे काय करतात व्यवसाय वगैरे मी नाही विचारलं एवढं मी तुला खरं सांगू का नाही म्हणजे ती व्यक्ती काय करते काय नाही त्याचा डिटेलच माहिती नाही ना आपण त्यांच्यासोबत जाऊन बसायचं म्हणजे आपल्याला वक्ते म्हणून जायचं होतं तिथं विषय वक्तव्याचा नाहीये दादा विषय आमच्या ह्याचा आहे आम्ही तुम्हाला माहिती नसेल आमची माहिती घेत जाऊ आम्ही कोणी काय माहिती नाही मला ज्ञानेश्वर आलानी नंबर दिला वक्ताय मग ठीक आहे कोणी कोणी ज्ञानेश्वर नाही हा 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 वक्ताय मान्य पण या गोष्टी तुम्हाला माहित असेल हव्यात मला त्या गोष्टी नाही मॅटर करत ना मला वक्ताय मला वक्ता पाहिजे होतं मी फोन लावतो बरोबर सामाजिक विषय मांडायचे स्टेज कोणता आहे काय काही घेऊन देत नसतं मला मी पण वक्तृत्व क्षेत्रातला वादविवादातला माणूस आहे मिरज बेटर कोण मी एकदा माहिती घेत तसा काही विषय नाही चालतंय चालतंय कॅन्सल सांगून टाकतो मी त्याला समोर हो हो, हो